हा,
तुम्हाला कुठेच मिळणार नाही अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे बाप्पाचा दात. एकवीस दुर्वांचा हार आहे तो.
आणि मध्ये जास्वंदीचं फूल.
हो, आणि तो फक्त आता ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे एकावन्न मध्ये.
ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे ना, आता लवकरच ganpati bappa येणार आहेत आणि ganpati bappa येणार आहेत म्हटल्यावर ganpati बाप्पाला सजवायला लागणारी jewellery कुठे छान मिळते हे आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. मी आज आली आहे स्वर्ग या शॉपमध्ये आणि या शॉपमध्ये आज मी व्हिजिट करणार आहे ganpati बाप्पाला आणि गौरी मातेला लागणारी jewellery वन ग्रॅम मध्ये कुठे छान मिळते हे मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. पण इथे यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहितीये का? तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला आणि दादर वेस्टला आलात की तुम्हाला विसावा हॉटेलच्या लेनमध्ये यायचं आहे. विसावा हॉटेलच्या लेनमध्ये तुम्ही आलात की तुम्हाला यायचं आहे जयश्री कलेक्शन हे जे शॉप आहे त्याच्या अपोजिट साईडला स्वर्गचं खूप मोठं शॉप आहे आणि यांच्या बऱ्याच ब्रांचेस आहेत, म्हणजे ठाण्याला आहे, बोरिवलीला आहे, पुण्यात दोन आहेत आणि दादर वेस्टलाही सगळ्यात मोठी त्यांची ब्रांच आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान jewellery आहेत. चला तर मी दादर वेस्टच्या स्वर्ग या शॉपमध्ये आता व्हिजिट केलेला आहे आणि इथे ganpati बाप्पाची खूप सुंदर सुंदर jewellery मला प्रणाली एक्सप्लोअर करणार आहे.
येस.
खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. सांगशील काय काय बाप्पाची नवीन नवीन यावर्षी jewellery आली आहे आणि गौरी मातेची सुद्धा jewellery आहे ना तुमच्याकडे?
आभूषण, हो, आभूषणांमध्ये तुम्ही पाहू शकता इकडे अगदी कंठी सुद्धा आहेत. इकडे कंठी आहेत अवेलेबल तुमच्यासाठी, छोट्या बाप्पांसाठी, म्हणजे अगदी दीड फुटाच्या बाप्पांपासून आपल्याकडे कंठी आहेत, मोठ्या बाप्पांपर्यंत आपल्याकडे कंठी मिळणार आहेत.
बाप्पां
अ, छोट्या अशा सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आपल्याला कंठी मिळणार आहेत.
हा हम्म.
त्याचबरोबर इकडे आपल्याला केवडा पान आहे, अ, सुपारी पण तुम्ही पाहू शकता, असं गोल्ड प्लेट.
विडा, हा विडा आहे.
येस, हा विडा तुम्हाला पूर्ण मिळणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर अशी छोटे छोट्या मुकुटांपासून मोठ्या मुकुटांपर्यंत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या सायझेसमध्ये मिळणार आहेत. आपला बाप्पाचा जो काही
हो मुकुट आहे ना. आणि बरं, ही सगळी jewellery गोल्ड प्लेटेड आहे, म्हणजे वन ग्रॅम मध्ये आहे का?
गोल्ड प्लेटेड आहे, प्रीमियम क्वालिटी मिळेल तुम्हाला.
तर आपण आता तू मला सांगत होतीस की तुझ्याकडे मुकुटाच्या बऱ्याच साईज आहेत आणि ganpati बाप्पाच्या कंठी पण तुझ्याकडे बऱ्याच आहेत, पण एक्सक्लुझिव्ह काय आहे आता स्वर्गामध्ये?
हो, आता आमच्याकडे तुम्हाला कुठेच मिळणार नाही अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे बाप्पाचा दात.
हा काय बात आहे, म्हणजे म्हणजे ganpati बाप्पाचा जो हे असतो सुळा असतो,
हा सुळा असतो, त्याला तुम्ही तो लावू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे आशीर्वाद हात आहे आणि चरण आहे, मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईजेस मिळतील.
हो का?
हा, छोट्या बाप्पांसाठी सुद्धा आहे आणि मोठ्या बाप्पांच्या हातांसाठी सुद्धा आहे.
म्हणजे छोट्या बाप्पासाठी पण.
तुम्ही साईजेस मध्ये मी तुम्हाला दोन साईज दाखवू शकते.
वा, क्या बात आहे. आणि मस्त असं वजनदार पण आहे, छान.
हो,
तर आपण बाप्पाचं चरण आणि बाप्पाचा आशीर्वाद हात बघितलाय, तर याची प्राइस रेंज
हा, तुम्हाला दोन हजारांपासून ही स्टार्टिंग आहे.
दोन हजारापासून स्टार्टिंग रेंज आहे का?
हो हो
ओके. त्याचबरोबर मला इथं बऱ्याच गोष्टी दिसतात, ते म्हणजे बाप्पाचं हे सुंदर ताट जे ज्याच्यामध्ये फलार आहे बाप्पाचा आणि हे पूजा ताट आहे बाप्पाचं.
हो हो, आणि हे पण तुम्ही पाहू शकता असं पूजाचा. हा, आणि तुम्हाला कर्णभूषण पण खूप सुंदर अशी गोल्ड प्लेटेड आहेत, प्लस मीना वर्क मध्ये सुद्धा तुम्हाला कर्णभूषण मिळतील.
वाव, हे काय आहे?
छान कर्णभूषण आहेत, आपण कानाला लावू शकतो.
वाव, ganpati बाप्पाचे कान जे आहेत त्याचे जसं कर्णफूल म्हणू शकतो आपण, हा कर्णफूल पण म्हणू शकतो.
हा, हो, हो. हं.
तर खूप सुंदर असं आहे आणि सगळंच त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
हो.
मुळात प्राइस रेंज पण फारशी नाहीये सगळ्याची, है ना.
नाहीये. हो.
आणि हे काय आहे?
हे कर्णबा हां, बाळी आहे.
बाली, बाळी, गणपती बाप्पाची ही बाळी आहे आणि ही पण खूप सुंदर आहे. हे पण गोल्ड प्लेटेड आहे ना?
हो, गोल्ड प्लेटेड आहे.
वा, छान. तर आपण आता बऱ्याच गोष्टी बघितलेल्या आहेत. आता आपण मागच्या साईडला बघूयात की गणपती बाप्पाचे मूषक राजा दिसतात, त्रिशूल दिसतोय.
हो, त्यामध्ये
या व्यतिरिक्त अ, अजून काय आहे तिथे? मोदक आहेत,
हो आणि तुम्ही समोर ठेवू शकता बाप्पाच्या समोर आपल्या हळदी कुंकवाचा करंडा.
करंडा पण आहे. गौरी माता जेव्हा येते तेव्हा
हो, मोदक, मोदकांमध्ये एक मोदक सुद्धा आहे, अकरा मोदक आहेत, एकवीस मोदक,
अकरा मोदक, एकवीस मोदक पण आहेत का? वाव.
पाच मोदक पण आहेत, असं तुम्ही बघू शकता. असे छान दाखवू का काढून?
हा, हे एकवीस मोदक आहेत का? हो. आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
याची प्रा प्राइस चालू होते एकवीसशे पासून.
कारण एकवीस मोदक आहेत म्हणून का?
हा <laughs> छान.
<laughs> तर याची प्राइस आहे एकवीसशे. आणि सध्या ऑफर वगैरे काय मिळणार आहे का तुम्हाला स्वर्गमध्ये?
हो, आपल्याकडे ऑफरमध्ये तुम्ही बघू शकता, हा दुर्वांचा असा छान हार आहे, तो तुम्हाला मिळणार आहे वन फिफ्टी वन मध्ये.
हा, वाव, एकावन्न दुर्वा आहेत ना यात? आणि ओके, एकावन्न दुर्वांचा हार तुम्हाला एकशे एकावन्न रुपयात मिळतोय.
हो, वन फिफ्टी वन.
तर त्याबरोबर तुम्हाला जास्वंदही मिळतंय. आणि एवढा सुंदर जो हार आहे गणपती बाप्पाचा, दुर्वांचा हार, तो मला वाटतं हा खरंच खूप एक्सक्लुझिव्ह आहे. आणि याच हा
त्याचबरोबर हा हा एक असा आम्ही कॉम्बो सेट तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये अकरा वस्तू आहेत आणि त्या मिळणार आहेत. म्हणजे हा आता ह्याची ओरिजिनल प्राइस बघायला गेली तर तीन हजार आहे, पण ही तुम्हाला फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव.
हा सध्या ganpati स्पेशल फेस्टिव्ह ऑफर मध्ये तुम्हाला ही मिळते दोन हजार रुपयाला.
येस, हा एक हजार एक एकशे हा एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आणि अकरा वस्तू आहेत त्यामध्ये.
दोन हजार पण नाही, एक हजार नऊशे नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आपण बघूया आतमध्ये काय काय आहे.
येस,
याच्यामध्ये तुम्हाला एक छोटा मोदक मिळतोय, याचबरोबर एक विडा आहे, त्रिशूल आहे, गणपती बाप्पाचं आवडणारं त्याला जास्वंदाचं फूल आहे, एक निरंजन आहे.
जास्वंद
आणि हे काय आहे?
केवडा पान आहे.
हे केवड्याचं पान आहे, ही कंठी आहे आणि हा एक विडा आहे.
हो,
याच्याबरोबर ठेवायला पानासोबत एक विडा आहे आणि ही बाप्पाची बाली आणि एक मूषकराज आणि कंठी.
विडा बाल. हा, हो
असं तुम्हाला अकरा गोष्टी दोन दोन हजारच्या आत मिळणार आहेत.
हो
याचबरोबर जर तुम्हाला जास्वंदाचा हार तुम्हाला हवा असेल, जसं आपण दुर्वांचा हार बघितला तसं तसं समोरच एक जास्वंदाच्या फुलाचा खूप सुंदर असा हार आहे, जो गणपती बाप्पाला नेहमीच जास्वंदाचं फूल आणि अकरा दुर्वा म्हणजे ते बाप्पाचं फेवरेट असतं, तर तसं तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण गणपतीचे सुंदर दागिने पाहिलेच आहेत आणि आपण अजून थोडेसे पाहणार आहोत. पण मला ना विचारायचं की गौरीचे पण दागिने तुझ्याकडे आहेत का?
हो, आमच्याकडे गौरीचे सुद्धा दागिने तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही पाहू शकता इथे.
तर मला सांगशील की गौरीची गौरीचे काय सगळेच दागिने मला इथे दिसतात. मुळात हा जो
हात आहे, आशीर्वाद हात.
हा आशीर्वाद हात आहे तो पण मिळतो का इथे गौरीचा?
हो, हो.
जसं गणपतीचा आपण बघितलं तसं गौरीचा पण मिळतो.
तसा सेम.
आणि याचबरोबर गौरीचं सुंदर मुकुट आहे. मुळात गौरीला सजवायला जे सुंदर गौरी दिसण्यासाठी जे लागतं ते म्हणजे गौरीचं मुकुट असतं.
बरोबर.
तर आणि मुळातच गौरीला आपण दागिने परिधान केल्यावर जी ती स्त्री शक्ती तिच्यातली जागी दिसते ना आपल्याला आणि एवढं सुंदर रूप दिसतं ना, तर ते तसं दिसतंय.
चालेल.
आणि मला ह्यांच्याकडचे सगळेच दागिने प्रचंड आवडलेले आहेत. मुळात आता सध्या त्यांच्याकडे खूप छान ऑफर सुरू आहे, तर त्या ऑफरमध्ये तुम्हाला ही ऑफर आणि गणपतीपर्यंतच आहे. तर जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला गणपतीपर्यंत व्हिजिट करायचं आहे.
येस. हो.
हो, आणि खूप छान छान ऑफर आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच या आणि आवडतीलच तुम्हाला, कारण की वन ग्रॅम मध्ये घ्यायचे आहेत बाप्पासाठी दागिने, ते वर्षानुवर्ष टिकणारही आहेत तुम्हाला. आणि मुळात मला असं कळालं की यांच्याकडचे जे दागिने आहेत, म्हणजे तुमच्याकडचे जे दागिने आहेत ते ना फिफ्टी पर्सेंट रिसेल व्हॅल्यू असते त्याला.
हो.
म्हणजे जर तुम्ही आता हे दागिने घेतले आणि जर आपल्याला पुन्हा एक्सचेंज करायचे असतील तर त्याच्यावर फिफ्टी पर्सेंट
तुम्ही हो फिफ्टी पर्सेंट आणि तुम्ही कुठलाही दागिना त्यावर खरेदी करू शकता.
हा खरं फिफ्टी पर्सेंट रिसाय रिसेल व्हॅल्यू आहे त्याची.
हो. रिसेल व्हॅल्यू आहे.
क्या बात आहे. म्हणजे अजून काय पाहिजे, म्हणजे आपण कधी आयुष्यात येऊन इथे, हो, Life time.
हो. कधीही हो. लाईफ टाईम. <chuckles>
<laughs> तर सुंदर सुंदर नेकलेस दिसतात. मंगळसूत्रांची काय प्राइस रेंज आहे तरी इथे?
आपल्याकडे बाराशे पासून स्टार्टिंग आहे.
हा,
म्हणजे दागिने जे आपण आहेत गौरीचे दागिने, ते तुम्ही अगदी फाय हंड्रेड पासून तुम्ही दागिने सुरू आहेत.
सुरू आहेत का गौरीचे दागिने?
हो, हो, हो.
पाचशे रुपये, म्हणजे पाचशे रुपयाला मला वाटतं नथ आहे, हो ना.
असं हो.
आणि याचबरोबर तुम्हाला जर गौरीसाठी लागणारा कंबरपट्टा हवा असेल, गोल्ड प्लेटेड हवा असेल कंबरपट्टा, तर तो सुद्धा अवेलेबल इथे आहे.
कमरपट्टा.
याचबरोबर गौरीला लागणाऱ्या बांगड्या आहेत ना, त्या सुद्धा आहेत आणि त्या साईज प्रमाणे सगळ्या गोष्टी बरोबर परफेक्ट केलेल्या आहेत त्यांनी.
हो. हो.
त्यामुळे गौरीचे जे प्रत्येक दागिना दागिना म्हणजे तिच्या गळ्यातला कोल्हापुरी साज असू देत, मग तो छोटा हार असू देत, मग ती माळ असू देत, मग तो ते मंगळसूत्र असू देत, खूप सुंदर दागिन्यांचं कलेक्शन आहे गौरीचं. आणि याचबरोबर कानातले, गौरीला लागणारी नथ, सगळं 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 त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण मागेही बघू शकतो की मोठ्यात मोठे हार सुद्धा त्यांच्याकडे आहेत. याचबरोबर तुम्हाला लागणारं केळीचं पान सुद्धा, म्हणजे जर देवीकडे तुम्हाला केळीचं पान पण सोने सोन्यात ठेवायचं असेल तर ते पण आहे त्यांच्याकडे.
येस.
वाव, म्हणजे काय छानच आहे jewellery. आणि
<chuckles> सायलीताई, जे मगाशी आपण दागिने पाहिले, तर आता आपण बघू शकतो की बाप्पाच्या अंगावर आम्ही असे छान असे म्हणजे दागिन्यांनी सजवलेला बाप्पा आहे.
हम्म
तू बघू शकतेस, जसं आम्ही मगाशी दाखवले तसं वेगवेगळ्या सायझेस म्हणजे मध्ये आपल्याकडे मुकुट आहेतच, पण तू आता पाहू शकतेस की बाप्पावर ते मुकुट घातल्यावर किती छान दिसतंय, किती सुंदर वाटतंय.
येस हम्म बाप्पा किती सुंदर दिसतोय.
ही आभूषणं जसं की हा मोदक.
म्हणजे बाप्पाचं मला हे मुकुट एवढं आवडलंय ना की आपण ना म्हणजे मुकुट तर आहेच, पण त्याच्याबरोबर हे झुंबर आहेत ना बाप्पाला मुकुटाला, तेवढं छान.
हा
आणि ना बाप्पाचं मुकुट सुद्धा म्हणजे त्यांनी एवढा विचार करून केलाय की त्याच्यामध्ये जे खड्यांचं काम आहे ते आपोआप त्याची शोभा वाढवतंय.
हो, आणि हे छान असे मोर सुद्धा असे बाजूला खूप सुंदर असे आहेत.
हम्म. त्याच्यावर हो मोरांचं पण सुंदर कलरफुल मोर आहेत त्याच्यामध्ये.
हो, जसं आपण मगाशी आप-, हे आशीर्वाद हात दाखवले ना, तर ते आशीर्वाद हात हे बघा आपण अशा पद्धतीने ते लावू शकतो, ते खूप सुंदर असे दिसतात.
हम्म. सुंदर दिसतात. आणि सोन्याच्या सोन्यामध्ये त्याबरोबर त्याच्याबरोबर आपण चरण सुद्धा आहेत.
आशीर्वाद चरण सुद्धा आहेत आपल्याकडे. त्याचबरोबर ही शॉल आहे, ही शॉल सुद्धा अशी छान खूपच.
वाव, ही बघ, म्हणजे ही हा ही जी शॉल आहे ना ती आपण गणपती बाप्पाच्या अंगावर ठेवली की असं ते पण सोनेरी, म्हणजे सगळंच बाप्पाला तुम्ही सोन्याने सजवू शकता.
आणि अजून एक महत्वाचं की जे मगाशी आपण दाखवलेला की दात, तो दात, हा तो दंत तो आपण हा अशा पद्धतीने इथे लावू शकतो.
दंत हम्म इथे लावायचंय.
हा, आणि तो खूप सुंदर दिसतो बाप्पावर.
तर हा दंत आहे आणि आपण बघू शकतो की हा दंत किती छान वाटतो.
सोंडेला सुद्धा आपण सजवू शकतो, सोंडेला सुद्धा सजवू शकतो.
सोंडेच सजवू शकतो,
छान असं त्रिशूल आहे, जास्वंदी, जास्वंदाचं फुल आहे.
त्याचा फु-, फूल आहे.
आणि अजून एक आपण ह्या हातामध्ये जी कडा घातलेली आहे, कडा आहे ते, तर त्याचप्रमाणे आपण मागच्या हातांसाठी सुद्धा ना असं छान छान असा कडं आहे जे आपण असं इथे हे केलंय.
हो, कडा. हम्म
आणि त्याचबरोबर चक्र सुद्धा आहे बाप्पा,
गणपती बाप्पाचं, गणपती बाप्पाच्या कानात आपण हे बघू शकतो, बीग बाळी बघू शकतो की किती सुंदर.
बिग बाळी, असं खूप सुंदर असा. त्याचबरोबर तुम्हाला मी ताई दाखवू शकते की आपण पुढे सुद्धा आपण असा अजून एक बाप्पा सजवलेला आहे. तो सज येस, फलाहार
हो, पण त्याच्या आधी मला हे दाखव हे दाखवायला आवडेल की म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी सोन्याच्या तर आपण बघतोच गोल्ड प्लेटेड मध्ये, पण तुम्हाला फळांची थाली पण मिळणार आहे अशी.
गोल्ड प्लेटेड
तर तुम्ही पाच फळं सोन्यात बाप्पा समोर ठेवू शकतात. याचबरोबर इथे गदा पण दिसते मला, है ना.
गदा. हो, आपण केळ्यांचा सुद्धा जो नैवेद्य, येस,
तर मूषक राजा पण त्यांच्याकडे नैवेद्याची केळी, जी नैवेद्याची केळी असतात ती सुद्धा तुम्ही बाप्पा समोर अशी गोल्डवाली ठेवू शकता. त्याचबरोबर कलश पण आहे, काहीतरी वेगळं आहे कलश, है ना.
हो हो
तोरण पण आहे का हे? म्हणजे जर तुम्हाला तोरण पण हवं असेल सोन्यामध्ये तर त्यांच्याकडे तोरण सुद्धा आहे आणि खूप छान आहे सगळ्याच गोष्टी. त्याचबरोबर इथे आपण नाग पण बघू शकतो सोन्याचा.
हो हो
आता श्रावण महिना आलेला आहे आणि श्रावणात जर तुम्हाला असं काही हवं असेल तर हे पण आहे, नाग आहेत. जर तुम्हाला कमळ पण हवं असेल तर ते ओपन पण करू शकतो ना आपण.
ते आपण हो थोडं, हो
तर हे कमळाचं फूल आहे, आपण बघूयात की किती सुंदर आहे. हे पण सोन्यात आहे. म्हणजे प्रत्येक गणपती बाप्पाच्या समोरची सगळी प्रत्येकान प्रत्येक गोष्ट यांच्याकडे आहे. याचबरोबर हे मूषक राजा जरा बघूयात आपण. गणपती बाप्पाचे मोदक घेऊन जातानाचे मूषक राजा आहेत आणि त्याच्या हातात केळीच्या पानात उकडीचे मोदक दिसत आहेत मूषक राजाच्या हातात.
हा. <laughs>
आणि हा खूप सुंदर असा मूषक राजा आहे यांच्याकडे. हे पण सोन्याच्या प्लेटेडमध्ये आहे, गोल्ड प्लेटेडमध्ये. याचबरोबर गणपती बाप्पाला लावायला लागणारे हे हे मला वाटतं की सोंड आहे काही, म्हणजे आपण अशी लावू शकतो का?
हो. हो.
अच्छा, आपण हे बघू शकतो की आपण हे सोंडेला लावू शकतो. याचबरोबर आपण असंही लावू शकतो, म्हणजे गणपती बाप्पाला इथपर्यंत असं लावू शकतो, है ना.
हो.
गणपती बाप्पाला लागणारे हे आहेत बाजूबंद, हो ना.
हम्म.
आणि मुकुटांचे पण भर-, भरपूर ऑप्शन यांच्याकडे आहेत. आणि याचबरोबर गण-, अ, मुकुटाचे पण आपण बघू शकतो की छोट्या छोट्या गणपती बाप्पांचे मुकुट आहेत.
हा, म्हणजे अगदी दीड फुटाच्या गणपती बाप्पांपासून ते आपण दहा फुटांच्या गणपती बाप्पांसाठी इथे दागिने खरेदी करू शकता.
वाव,
त्याचबरोबर हा एक बाप्पा आपण अजून एक छान असा सुंदर असा सजवलेला बाप्पा आहे.
हा हा बाप्पा आहे, किती गोड रूप आहे बाप्पाचं आणि त्याला सजवल्यामुळे त्याची शोभा अजून वाढते.
त्या मूषक राजांना पण आपण सजवलेला आहे.
हो हो, मूषक राजांना पण आपण सजवलेलं आहे. आणि हा गणपती बाप्पाचा वाहनच मूषक राजा असल्यामुळे हा गणपती बाप्पा इथे मूषक राजावर बसूनच आलेला दिसतोय.
हो.
आणि याचबरोबर इथे त्रिशूल जे आपण गणपती बाप्पाला सजवायला बाजूच्या गोष्टी असतात, गणपती बाप्पाच्या बाजूच्या गोष्टी असतात, त्यामध्ये त्रिशूल आहे यांच्याकडे, एक गदा आहे, मूषक राजा तर आहेत, मोदक आहेत भरपूर सारे, याचबरोबर कंठी आहेत, शाल आहे गणपती बाप्पाची, सगळ्या गोष्टी.
अजून हम्म.
जास्वंदीचं फूल यांच्याकडे असं लाल रंगामध्ये पण सोन्याच्या प्लेट, गोल्ड प्लेटेड मध्ये.
लाल मध्ये गोल्ड प्लेटेड मध्ये सुद्धा आहे आणि असं लाल रंगामध्ये
हम्म. जसं आपण मगाशी तिथे बघितलं कलश, तसा इथे कलश आहे आणि बऱ्यापैकी हेवी आहे हा कलश.
कलश.
जर तुम्हाला असा काही कलश हवा असेल तर तो सुद्धा आहे. तर हा कॉम्बो सेट मला इथे दिसतोय आणि याच्यामध्ये तुम्हाला एक छोटी प्रसादाची वाटी मिळणार आहे, याचबरोबर तुम्हाला अगरबत्तीचं स्टँड मिळणार आहे, पणती मिळणार आहे आणि घंटी, असं हे सगळं तुम्हाला मिळणार आहे इथे. अशा बऱ्याच गोष्टी आपण बघतोय. आणि हे काय मागच्या सगळ्या
मागे सगळे कंठी तुम्हाला दिसतील. कंठीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स दिसतील.
आणि छत्र पण दिसतंय मला इथे.
छत्र, हो, आणि छत्रामध्ये सुद्धा साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आहेत का?
हो.
ओके, म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी आज इथे एक्सप्लोअर केलेल्या आहेतच. त्याचबरोबर मला सगळ्यात आवडलेला आहे तो म्हणजे हा हार गणपती बाप्पाचा. मला पुन्हा एकदा तुम्हाला सांगायचं की, अ, इथे गोल्ड प्लेटेड असल्यामुळे असं तुम्हाला वाटत असेल खूप महाग आहे, तर नाही. एकशे एकावन्न पासून इथे सुरुवात होते गणपती बाप्पाच्या ज्वेलरीची आणि हा तो एकशे एकावन्न रुपयाचा, याच्यामध्ये एकावन्न दुर्वा असलेल्या आणि जास्वंदीचं फूल असलेल्या एकशे एकावन्न रुपयाला हा हार मिळतोय सध्या डिस्काउंटमध्ये.
हार, हो.
आज तुम्हाला खूप छान छान, अ, jewellery बाप्पाची एक्सप्लोअर केलीस आणि ग-, अ, गौरी मातेची, तर thank you so much तू मला वेळ दिलास त्याबद्दल. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.